विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. समृद्ध जीवन प्रतिष्ठान नांदेड या बार्टी, TRTI आणि ARTIच्या अधिकृत प्रशिक्षण केंद्राच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, TRTI मार्फत पोलीस भरती आणि मिलिटरी भरतीच्या योजनेचा लाभ घेण्यास इच्छुक उमेदवारांसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आता सुरू झालेली आहे. मित्रांनो, आपण TRTIच्या ऑफिशियल वेबसाईटवर गेल्याच्या नंतर हे पेज ओपन होईल. त्यानंतर आपण स्क्रोल करत खाली नोटीस बोर्डवरती जायचं आहे. नोटीस बोर्डवर आल्याच्या नंतर 3 नंबरची सूचना ही आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ती म्हणजे पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम करिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत महत्त्वाच्या सूचना. मित्रांनो, या लिंकवर, या टॅबवरती क्लिक केल्याच्या नंतर 3 PDF आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने पहिल्या नंबरची PDF आहे, जाहिरातीच्या संदर्भात आहे. दुसऱ्या क्रमांकाची PDF जी आहे ती ऑनलाईन अर्ज सादर करताना महत्त्वाच्या सूचना आहेत. यामध्ये प्रामुख्याने ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे, डॉक्युमेंट कशा प्रकारचे अपलोड करायचे आहेत, या संबंधीच्या सूचना या सदरील PDFच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. या लिंकचा वापर करूनच आपण आपला ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करू शकतो. तसेच विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात कशाच्या संदर्भात आहे, या जाहिरातीवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारची जाहिरात ही ओपन होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या जाहिरातीमध्ये सांगण्यात आलेलं आहे की अर्ज म्हणजेच ॲप्लिकेशन हे 29 सप्टेंबर 2025 पासून सुरू झालेले आहेत आणि ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख हे 13 ऑक्टोबर 2025 आहे. विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करत असताना कुठल्याही प्रकारची त्रुटी आपल्या ऑनलाईन अर्जामध्ये झाली असेल तर त्या त्रुटींची पूर्तता करण्यासाठी आपल्याला 14 ऑक्टोबर 2025 पर्यंत आपल्या ऑनलाईन अर्जातील त्रुटी यांची पूर्तता करायची आहे. तसेच त्यात महत्त्वाची बाब म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांकडे व्हॅलिडिटी नाहीये अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा ऑनलाईन हा फॉर्म भरायचा आहे आणि सदरील ऑनलाईन फॉर्मची प्रिंट जोडून व्हॅलिडिटीसाठी ऑनलाईन अर्ज सुद्धा सादर करायचा आहे. व्हॅलिडिटीचे कारण देत असताना त्या जागी ऑदर नावाचा ऑप्शन निवडायचा आहे आणि व्हॅलिडिटीसाठी अप्लाय करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या जाहिरातीमध्ये प्रामुख्याने महत्त्वाची अशी एक सूचना देण्यात आलेली आहे, ती म्हणजे सदर प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थी निवड ही आवश्यकता भासल्यास सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजेच कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजेच CET द्वारे गुणांकन पद्धतीने करण्यात येणार आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुमची CET परीक्षा होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करत असताना आपल्याला कुठली अडचण आली असेल तर आपण ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, तो गुगल फॉर्म आपण भरायचा आहे. त्याचबरोबर टेलिग्राम ग्रुपची सुद्धा लिंक दिलेली आहे, आपण टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करायचा आहे आणि फॉर्म कसा भरायचा या माहितीचा व्हिडिओ आपण ऑलरेडी या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजवंत विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणखी ऑनलाईन अर्ज भरताना काही अडचण आल्यास आपण या दिलेल्या तिन्ही नंबरवर कॉल करू शकतो, संपर्क करू शकतो, मेसेज करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.